नमस्कार, पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. उच्च सुरक्षा नंबर प्लेटला 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ. परिवहन विभागाने 30 नोव्हेंबरपर्यंत HSRP बसवण्यासाठी मुदत दिली होती. मात्र अजूनही लाखो वाहनांना ही नंबर प्लेट बसवणं बाकी आहे. त्यामुळं आता परिवहन विभागाकडून चौथ्यांदा ही मुदतवाढ करण्यात आली आहे. नगर परिषद आणि नगरपंचायतीचा प्रचार आज रात्री 10पर्यंत. नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या उमेदवारांना आज रात्री 10पर्यंत प्रचार करता येणार आहे. तर याचिकांमध्ये अडकलेल्या काही ठिकाणी दुसऱ्या टप्प्यात म्हणजेच 20 डिसेंबरला मतदान होणार आहे. शहरात आजपासून गारवा वाढला. शहरात वाढत्या थंडीमुळे वातावरणात गारवा निर्माण झाला असून परिसरात आता मॉर्निंग वॉक करणाऱ्यांच्या संख्येत देखील वाढ झाली आहे. अनेक नागरिक गुलाबी थंडीचा आनंद घेण्यासाठी घराबाहेर पडताना दिसत आहेत. भोसरी MIDC परिसरातील एका औद्योगिक कंपनीत LPGचा स्फोट. शहरात भोसरी MIDC परिसरातील अंबिका पावडर कोटिंग कंपनीमध्ये LPGचा अचानक स्फोट होऊन आग लागली होती. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या अग्निशमन विभागाच्या पथकाने घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. या घटनेत एक कामगार गंभीर तथा 5 कामगार किरकोळ जखमी झाले आहेत. वाकडमध्ये प्रेम प्रकरणातून खून, आरोपीला अटक. प्रेम प्रकरण घरी माहीत झाले म्हणून सोबत राहण्याचा हट्ट करणाऱ्या प्रेयसीचा खून करून मृतदेह पेट्रोल टाकून जाळणाऱ्या प्रियकराला अटक करण्यात आली आहे. अनिकेत महादेव कांबळे असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. आणखीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा PCMC news.